तुमच्या भाग्याला लाभणार आता आमची साथ. राजगुरुनगरमधील सर्वोत्तम असे राशीरत्न मिळण्याचे एकमेव ठिकाण बेल्हेकर ज्वेलर्स. आमचा पत्ता नेहरू चौक, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ दोन दोन सात नऊ नऊ आठ नऊ आठ.
प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सकाळी मी संतोष सांडभोरांशी बोललो, त्याच्यानंतर मी राजश्री सांडभोरांशी बोललो, कानसकरांशी गप्पा झाल्या. आता मी प्रभाग क्रमांक दहामध्ये आहे. मित्रसेन डोंगरे आणि त्याचे मार्गदर्शक किशोर शेठ ओसवाल. किशोर शेठ ओसवाल यांना सगळेच ओळखतात, त्यांची ओळख मी द्यायची गरज नाही आहे. आणि मित्रसेनमध्ये मित्रसेनसुद्धा त्याच्या मित्रपरिवारामध्ये फार प्रसिद्ध आहे एक मित्र म्हणून. मात्र त्याच्या आधी मी आत्ता तुम्हाला माझ्या मागे हा कचरा दाखवतोय. हा कचरा दररोज सोबत घेऊन इथले नागरिक राहतात आणि त्याच्याही बरोबर हा एक पूल दाखवतोय जो गेल्या मुलाखतीत मित्रसेनने सांगितलं होतं की ह्या पुलासाठी मी प्रयत्न केलेत. म्हणजे घुमटकर पेट्रोल पंपापासून एस टी स्टँडपासून ते इथपर्यंत वडगादी चौकातपर्यंत येणारा हा पूल गेले काही दिवस काम थांबलं होतं. त्याचं कारण आहे इथे आमदार दुसऱ्या पक्षाचे निवडून आले आणि सत्ताधारी नव्हते. मात्र हे काम माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या फंडमधून होतंय. तर आता आपण मित्रसेनशी बोलणार आहोत. तुझं स्वप्न तू पूर्ण करतोय, पूल उभा राहतोय आणि काही काळात तो नागरिकांसाठी खुलं होईल.
हो.
मात्र त्याच्या आधी मी तुला प्रश्न विचारतो, प्रचार कसा चालू आहे?
प्रचार एकदम छान आहे, प्रतिसाद जनतेचा खूप आहे आणि शंभर टक्के एकदम चांगला रिझल्ट येईल.
मला एक सांग मित्रसेन, या इथे हा जो कचरा आहे, तू सांगितलं होतं की हा पूल तुम्हाला दाखवायचा आहे, मात्र पहिल्या वेळेस मला जमलं नाही आणि गेले दोन ते तीन दिवस प्रचारामुळे तुला जमत नाहीये.
हो.
मात्र आज मी तुला पकडलं आणि पकडून तुला इथे आणलं, म्हटलं चला आपण गप्पा मारूयात. किशोर शेठ ओसवाल तुझे मार्गदर्शक निवृत्ती स्वीकारली आणि म्हणाले की युवकांना संधी द्यायची, म्हणून किशोर ओसवालला यंदा निवृत्ती स्वीकारू द्या, मित्रसेन डोंगरे याला मत द्या. नेमकं काय किशोर भाऊंच्या मनात होतं?
त्यांच्या मनामध्ये होतं की युवक पुढे आले पाहिजे, युवकांना संधी भेटली पाहिजे, ह्या उद्देशाने त्यांनी एक विचार केला, चांगला विचार केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि त्यांनी जसा त्यांनी विचार केला आहे भविष्यात मीही तसा विचार करेन आणि युवकांना संधी दिलीच पाहिजे.
या सगळ्यामध्ये तू कामंसुद्धा करतोयस, नगरसेवक नव्हता, किशोर भाऊंच्या माध्यमातून आणि माजी आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या माध्यमातून तू हे करायचा प्रयत्न करतोयस. आता काही कामं पूर्ण होत आली आहे, पुढचं काम कुठलं असेल जे तुझं उद्दिष्ट आहे की मला नागरिकांना हे करून द्यायचंय?
मी आता माझ्या प्रभागामध्ये फिरत असताना मला एक प्रश्न जाणवला की बऱ्याच लोकांचा घरकुलाचा प्रश्न आहे.
बरं,
तर ते दहा ते पंधरा वर्ष आलेत का त्यांना काही आश्वासन दिली होती की तुमचे घरकुल येतील. काही लोकांनी त्या काही एक ठराविक रक्कम घेऊन त्यांना एक आशेला लावलं. पण माझा एक उद्देश आहे का नक्कीच ते झालं नाही लोकांकडून, पण ते नक्की मी करेन.
मला एक सांगा किशोर भाऊ, तुमची ओळख द्यायची मी गरज नाहीये, सगळं खेड तुम्हाला ओळखतं. निवृत्ती का स्वीकारलीत?
आता मी निवृत्ती स्वीकारली नाही तर नवीन नवीनांना संधी कशी काय मिळणार, युवक कसे काय पुढे येतील?
नवीन युवक कसे येणार?
आणि माझा अनुभव जे मी याच्यात शिकलेलो आहे, प्रशासनाची कामं मला माहिती आहे, तर मी त्यांना अनुभव सांगणार माझे आणि त्यांच्याकडनं करून घेणार किंवा मी सुद्धा करेल.
बर, मग
म्हणजे ह्या प्रभागातनं तुम्ही एक नगरसेवक निवडून देणार आहे, त्याच्याबरोबर मी असणार आहे, म्हणजे दोन नगरसेवक, एक माझी आणि एक आजी काम करणार.
क्या बात आहे. किशोर भाऊ यांचा अनुभव फार आहे राजगुरुनगरमध्ये आणि किशोर भाऊंच्या अनुभवाबद्दल बोलण्याची खरंच गरज नाहीये. एक नाही दोन नगरसेवक असतील, मात्र तू घरकुलाचा मुद्दा घेतलास, घरकुलाच्या मुद्द्याबद्दल मला सांग. तू आत्ताच म्हणालास की काही लोकांनी पैसे घे खाल्ले होते, याच्यामध्ये ऑफ कॅमेरा तुझं म्हणणं असं आहे की काही माजींनी पैसे खाण्याचा प्रयत्न केला होता, हे खरं आहे का?
नाही तर हे जनतेच्या म्हणजे जनता जी सांगते ते नक्कीच शंभर टक्के खरं आहे.
हा विषय मला सुद्धा माहिती होता, मात्र हा विषय कॅमेरा पुढे आणू की नको याच्याबद्दल मी साशंक होतो. मात्र आज स्वतः मित्रसेननेच सांगितलं की काही माजींनी किंवा त्या एका माजीने काही गरीब नागरिकांकडनं पैसे घेतले आणि त्यांना घरकुलाचं आश्वासन दिलं, ते देखील दहा वर्षापूर्वी. आजही छत नाहीये. मित्रसेन, किती महिन्यात ते छत देणार?
नक्कीच तीन महिन्यात मी प्रयत्न करणार आहे.
घरकुल तीन महिन्यात देणार, शंभर टक्के.
शंभर टक्के.
तुझ्याकडून समाजाची, प्रभागाची सेवा घडावी आणि एक चांगला नगरसेवक म्हणून तुझं नाव व्हावं. त्याचं कारण तुझे शिक्षक किशोर भाऊ आहेत आणि किशोर भाऊ फक्त माझे नाही आहेत तर ते फार एक उत्तम मित्रसुद्धा आहेत, हे सुद्धा मला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मनापासून शुभेच्छा. हे होते सॅम डोंगरे म्हणजेच मित्रसेन डोंगरे. त्यांनी भलेही आता घरकुलाचं आश्वासन दिलंय, मात्र युवकांना संधी द्या हे मी पहिल्या दिवसापासून सांगत आलोय. पक्ष कुठला याचा पत्रकाराला काही घेणं देणं नसतं, मात्र युवकांना संधी दिली तर तुम्ही कान ओढून निश्चित विचारू शकता की माझं हे काम का केलं नाही. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
Rajgurunagar शहरात एकमेव सर्व सोयी सुविधांयुक्त युनिक फिटनेस क्लबद्वारे अनेक स्त्री पुरुषांच्या आरोग्याला एक नवी दिशा व आकार देण्याचं काम उत्तम व अनुभवी फिटनेस कोच सौ नेहा व निलेश शिंदे जोडीने करतात. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आता आपल्या उत्तम आरोग्याची आम्ही घेतो हमी. मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. अनुभव घ्या, मग अनुमान लावा. एकदा अवश्य भेट द्या. Unique fitness club, Malimala, Punjab national bank समोर, वाडा रोड, राजगुरुनगर किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा नऊ शून्य एक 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 पाच सात तीन चार सहा.